हाय गाईज, कसे आहात तुम्ही? I hope चांगलेच असाल. तर बघा, मी आज काय बनवलं आहे, चिकन रस्सा सेम हॉटेल टाईप झालेला. सुकं खोबरं, ओलं खोबरं, कांदा पण घेतला आहे, भाजून घेतला आहे मी तो, अद्रक, लसूण, कोथिंबीर ते सगळं मिक्सरला बारीक करून घेतले. आणि सर्वात प्रथम मी पहिलं चिकन धुवून घेतलं. धुवून त्याला हळद मीठ लावलं आणि लसूण अद्रकची पेस्ट खलबत्त्यात केलेली, तर ती मी एकदम टाकून शिजायला टाकलं. आणि गरम पाणी पण मी दाखवले तुम्हाला टोपामध्ये, गरम पाणी त्याच्यामध्ये ओतलं मी, ॲड केलं. कधी पण चिकन शिजवताना गरम पाणी करूनच टाकायचं, म्हणजे चिकनला चांगली चव येते. तर बघू शकताय बघा कसं चिकन झालं आहे. आणि मी ज्या कालवण बनवताना गरम पाणी जास्त टाकत नाही, आळणीचाच वापर करते. म्हणजे चिकन शिजवताना त्याच्यामध्ये पाणी थोडं जास्तच टाकते मी गरम करून. बघा, मसाला वाटून घेतला आहे, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक पेस्ट, त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या पण मी घेतलेल्या कच्च्याच. हा घरचा मसाला, बारीक कापलेला कांदा. आणि मी कधी पण फोडणीला कढीपत्ताच टाकते, चिकनच्या टेस्ट येते. बघा, तेल ठेवलं आहे, तेलामध्ये आता मी बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता घालणार आहे. तुम्ही बघू शकताय. खूप दिवसांनी बनवलं आता चिकन, म्हणजे उपवास पण होते ताईचे, तर बनवलं नव्हतं, तर म्हणून ह्या संडेला चिकनचा बेत केलेला. आणि काल व्हिडिओ टाकायला जमलं नाही, पूर्ण दिवस माझा कामातच गेला आवरावरी करण्यामध्ये, म्हणून आज व्हिडिओ टाकते मी. तर बघा, मी कांदा टाकला, आता कांदा छान असा परतून घ्यायचा. मग कांदा परतून झाला ना की तो मसाला बारीक केलेला आहे ना मिक्सरमधून, तो मसाला त्याच्यामध्ये टाकायचा. आता बघा, मी मसाला टाकते त्याच्यामध्ये. आणि त्याच्यामध्ये मी थोडा ना एव्हरेस्ट मसाला घेतलेला चिकनचा, तो पण मी परततानाच टाकते मसाल्यासोबत, म्हणजे चांगला तो परतून निघतो आणि छान पण वाटतं. आणि भाजी एवढी टेस्टी होते ना ही चिकन रस्सा, खूप छान झालेली भाजी. मी 2 टायमाची केली, पण आम्हाला एकच टाईम पुरली, 2 टाईम राहिलीच नाही. मग संध्याकाळी वेगळं बनवलं आम्ही. तर बघा, मी घरचे मसाले पण सगळे त्याच्यामध्ये टाकले आणि त्याला चांगलं तेल सुटूस्तवर चांगलं हलवून घ्यायचं, चांगलं खाली लागू द्यायचा नाही मसाला, मग ते करपट करपट लागतं. हे बघा, चिकन बघू शकताय कसं मी बॉईल करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी पाणी ऑलरेडी जास्त ॲड केलेलं, म्हणून मी कालवण बनवताना गरम पाणी जास्त टाकत नाही. वरतून पाणी टाकलं ना मग चव जाते कालवणाची, म्हणून आळणीतच पाणी जास्त टाकायचं आणि त्याच पाण्यात कालवण करायचं, जास्त पाणी ॲडच करायचं नाही, मग खूप छान लागतो रस्सा. सेम हॉटेलसारखं झालेलं कालचं आमचं चिकनचं कालवण, सर्वांना खूप आवडलं आणि बहुतेक भरपूर दिवसांनी बनवलं असेल म्हणून पण कदाचित आवडलं असेल, पण खरंच खूप छान झालेलं. तुम्ही करून बघा एकदा. आणि मी ना टोमॅटो टाकत नाही चिकनच्या कालवणाला, तर म्हणून मी इथं अर्धा लिंबू घेतलेला, त्याचा रस असा पूर्ण पिळून घेतला चांगला स्वच्छ, आणि त्याच्यामधल्या बिया आहेत ना मग त्या मी साईडला काढून घेतल्या आणि नंतरून ते मी कालवणा मसाला परतला ना त्याच्यामध्ये टाकलं आणि ते चांगलं परत एकदम पूर्ण मॅच करून घेतलं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
बघू शकताय तुम्ही, बघा मसाला किती छान असा परतून निघाला आहे. त्याला अजून थोडा वेळ परतू देणार, चांगलं तेल सुटू देणार आणि मग चिकन ॲड करणार त्याच्यामध्ये मी. बघू शकताय तुम्ही. व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा प्लीज, आणि तुम्ही घरी बनवून पण बघा ही रेसिपी आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी बनली आणि कशी नाही ते. हॉटेल टाईप चिकन रस्सा. तसं तर माझ्या भाज्या चांगल्याच होतात, सगळ्यांना आवडतात माझ्या भाज्या. बघा तुम्ही, आता मी ह्याच्यामध्ये चिकन ॲड करणार आहे. बघा तेल सुटले चांगलं, मसाला आपला परतून निघलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता मी चिकन घालणार. बघू शकता मसाला बघा कसा परतून घेतला आहे मी. चिकन ॲड केलं बघा त्याच्यामध्ये मी आळणीचंच पाणी टाकलं आहे, दुसरं पाणीच नाही टाकलं. तर त्याला चांगलं मॅच करून घेतलं आणि नंतरून ते आळणीचं पाणी उरलेलं आहे ना ते मी त्याच्यामध्ये टाकून देणार. मीठ वगैरे तुमच्या चवीनुसार करायचं. बघा किती छान झालं आहे तरी बघा, वाव, अशी तरी बघतात असं वाटतं खाऊन घ्यावं. बघा तरी किती छान आली आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.